कम्फर्ट संपलं होतं म्हणून कम्फर्ट आज रिफिल केलं. रेग्युलर बेसिसवर मला कम्फर्ट वापरायला आवडते. छान वास येतो, बरं पण वाटते, थोडंसं फ्रेश फ्रेश वाटते. आज सकाळी जेवढे वाळवणाचे कामं आहे ते करून घेतले, कारण दोन दिवसांनी नवरात्र सुरू होणार आहे. छान कडक ऊन पडलेली आहे, त्याच्यामुळे मी ते पण करून घेतलं. दूधवाला आला म्हणून दूध पण तापवून घेतलं. माझ्याकडे जे जे आहे, जसे नूडल्स झाले, चिप्स झाले, कुरड्या झाल्या, हे सगळं मी वर वाढवलं, कारण खूप छान कडक ऊन होती. बाय the way, मी फक्त चिप्स केलेले आहे. माझ्याकडे नूडल्स जे आहे ते पण आत्याने पाठवले आहे आणि जे कुरडी आहे ते पण माझ्या आत्यानेच पाठवलेले आहे. मी घरी काही करत नाही जास्त. आता दोन वर्षापासून तर बिलकुल नाही केलं. फक्त चिप्स मागच्या वर्षी करून ठेवले होते, कारण दोन तीन मैत्रिणी मिळून आम्ही ते पन्नास किलोच्या जवळपास चिप्स केले होते, म्हणून ते हे चिप्स मी स्वतः केलेले आहे. सगळ्यांचे चिप्स थोडे काळपट काळवंडले ॲक्च्युली, पण माझे हे चांगले स्वच्छ पांढरे आहेत आणि तळल्यावर पण खूप टेस्टी लागतात. फर्स्ट टाईम मी चिप्स केले, पण छान झाले, छान जमले पण. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर दिसत आहे. हे बघा किती सुंदर वाटत आहे ना. कुरड्या मी नाही केल्या. वर गेली आणि वर ठेवून आली. छान मस्त ऊन पडलेली आहे. उन्हाचा त्रास खूप होतो, पण खूप जास्त ही वेगळीच ऊन आहे जी अशी झोंबते आपल्या चेहऱ्याला पण आणि शरीराला पण, असं वेगळंच काहीतरी वाटते. म्हटलं सोबत सोबत कपडे पण वाळवते, म्हणून कपडे पण वाळवायला नेले. कपडे वाळवल्यानंतर मग ऊन अशी आहे ना की मला काही दिसतच नव्हतं. मी खाली जेव्हा गेली आणि वर आली तेव्हा मला काही दिसतच नव्हतं. खूप जास्त असं हे वाटत होतं. नंतर पाईप लिकेज झाला असं कळलं, तर पाणी पूर्ण वाहत होतं. बघितलं तर चांगलंच वाहायला लागलं होतं ते पाणी. नवरात्रासाठी मला कापड घ्यायचे होते देवाचे, तर मी ते पण संध्याकाळी यांच्यासोबत जाऊन घेऊन आली. आज आमच्या गरबा क्लासचा शेवटचा दिवस आहे. आज आम्हाला दांडिया वगैरे शिकवला आहे. अथांगला पहिले मजा नाही आली, नंतर मग दांडिया वगैरे हातात आल्यानंतर तो वेगळाच काहीतरी त्याचा एन्जॉय करत होता. वाजवत काय होता आणि एक दोन जणांना ठेवून पण दिलेली आहे, म्हणून तो धावत धावत इकडे तिकडे पळत होता. अशा प्रकारे आजचा दिवस झाला. होप तुम्हाला आवड आवडला असेल आजचा हे माझा ब्लॉग.